हिंदमातामध्ये आदित्य ठाकरेंकडून पाहणी करण्यात आली. मुसळधार पावसानं मुंबईमध्ये अनेक ठिकाणी पाणी भरलं. सरकारमधील नेत्यांनी खिशातले खड्डे भरले असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. मुंबईतील नालेसफाईवरून आदित्य ठाकरेंनी सरकारवर निशाणा साधलेला आहे.
आपल्यासोबत बोलण्यासाठी आदित्य ठाकरे सर आहेत. सर, काय सांगा, सकाळपासून मुंबईत मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय, स्वतः मेट्रो स्टेशनमध्ये पाणी साचलं.
मोठ्या प्रमाणात आहे, पण त्याचबरोबर तुम्ही पाहिलं असेल मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार जो भाजप आणि एजन्सीनी केलाय तोही दिसतोय. सगळे रस्ते खोदून ठेवलेत, गटारं तुंबलेली आहेत, नालेसफाई आपण पाहतोय झालेली नाहीये. अनेक ठिकाणी गटारून गाळ काढलाय, तो रस्त्याच्या बाजूला ठेवलेला आहे. आता इथे हिंदमाता 2 वर्षापूर्वी आम्ही पूरमुक्त केलेलं, कसा पूर आला परत इथे? तर पंप कुठे नेलेत? डिझेल अजून भरलं नाही पंपामध्ये. जी साफसफाई व्हायला पाहिजे होती एप्रिलमध्ये ती झालेली नाहीये. कुठेतरी बिल्डरचं काम चालू आहे. मेट्रो स्टेशन जे 2 आठवड्यापूर्वी उद्घाटन झालं ते देखील भरलं आणि भिंत कोलॅप्स झाली आहे. सांडपाणी घुसले मेट्रो स्टेशनमध्ये. मग काय चौकशी तुम्ही करणार आता ह्याच्यामध्ये आणि काय याचा निकष येणार हे आम्हाला सांगा.
सरकारकडून बोललं जातं की जे नाले आहेत ते 85% साफ झाले, तरी देखील आपण बघितलं
बघा, टक्केवारीमध्ये सरकार बोलू शकतं, त्यांच्या लाडक्या कॉन्ट्रॅक्टरसाठी टक्केवारीच सगळं काही आहे, पण मुंबईकरांना काय काम झालंय? आज मुंबई बुडली तेव्हा दिसलंय. आणि असंच जर भाजपच्या हातात मुंबई महानगरपालिका गेली किंवा पुणे जरी गेलं तरी जसं पुणे आणि मुंबईचे हाल झाले गेले 2 दिवसात हे तुम्हाला दिसतंय.
अनेक वर्षापासून नगरसेवक देखील नाही आहेत, कुठेतरी स्वतः मुख्यमंत्री कार्यालयात.
3 वर्ष नगरसेवक नाहीये, मुख्यमंत्री कार्यालय नगरविकास खात्याच्या मंत्र्यामधून चाललेलं सगळं.